सासू आत्या बाई तुम्ही देवाऱ्याचे देव, देवाऱ्याचे देव ग तुम्ही देवाऱ्याचे देव. पडते तुमच्या पाया मला आशीर्वाद देव, आशीर्वाद देव मला आशीर्वाद देव. सासू आत्या बाई तुमचे सोनियाचे गोळ, सोनियाचे गोळ तुमचे सोनियाचे गोळ. तुमच्या सावलीला मी परायाचे बाळ, परायाचे बाळ आम्ही परायाचे बाळ. सासू आत्या बाई तुम्ही पलानीची जाई, पलानीची जाई तुम्ही पलानीची जाई. तुमच्या ग सावलीला चुडा माझा पान खाई, माझा पान खाईन चुडा माझा पान खाई. सासू आत्या बाई तुमचे सोनियाचे गोट, सोनियाचे गोट तुमचे सोनियाचे गोट. तुमच्या ग साव असे जला मी जाऊन दी माझ्या कुकयाचे बोट, कुकयाचे बोट न माझ्या कुकयाचं बोट. सासू आत्या बाई तुमच्या सोनियाच्या मिर्या, सोनियाच्या मिर्या तुमच्या सोनियाच्या मिर्या. असं जला मी जाऊन दे न माझ्या कुकायाच्या चिऱ्या, कुकायाच्या चिऱ्या ग माझ्या कुकायाच्या चिऱ्या. अशी पंढरी पंढरी काय सांगावा येड्याला, सांगावा येड्याला न काही सांगावा येड्याला.
चंद्रभागा ग चोडून आंघोळ करीतो वाड्याला, करीतो वाड्याला नांगूळ करीतो वाड्याला. अशी पंढरी पंढरी काहीच दिसती येड्यावानी, दिसती येड्यावानी काय दिसती येड्यावानी. चंद्रभागा ग तुझं पाणी धावा घेता घोड्यावानी, घेता घोड्यावानी धावा घेता घोड्यावानी. जाईन ग पंढरीला उभी राहिल्या बारीला, माझ्या तरी दर्शनाची चिंता पडली हारीला. जाईन ग पंढरीला संग नेईन बापाला, नेईन बापाला न पाणी तुळशीच्या रोपाला, तुळशीच्या रोपाला न पाणी तुळशीच्या रोपाला. जाईन पंढरीला संग नेईन माईला, नेईन माईला संग नेईन माईला. अशी चंद्रभागात ग पेंडी सोडी ते गाईला, सोडी ते गाईला न पेंडी सोडी ते गाईला. जाईन ग पंढरीला उभी चंद्रभागात, चंद्रभागात न उभी चंद्रभागात. विठ्ठलाच्या घरा शेणाला नारळ शेंडीच लागत, शेंडीच लागत नारळ शेंडीच लागत.
अशी रुक्मिण मन उठ जने उजाडल, जने उजाडल उठ जने उजाडल.
बस काकू आता.
गरुड खांबावरीन तेज सूर्याचं पडल, सूर्याचं पडल न तेज सूर्याचं पडल.